जागतिक मराठा दिन आणि कुसुमाग्रज जयंतीनिमित्त मनपाच्या वतीनं वि.वा. शिरवाडकर यांना अभिवादन. जागतिक मराठी दिन आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य कुसुमाग्रज तथा वि.वा. शिरवाडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं कुसुमाग्रज प्रतिष्ठान इथं नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी आयुक्त मनीषा खत्री यांनी कुसुमाग्रजांच्या साहित्यिक योगदानाबद्दल माहिती जाणून घेतली. कुसुमाग्रज यांच्या लेखणीनं मराठी साहित्याला एक वेगळी दिशा दिली आहे. त्यांच्या वैविध्यपूर्ण साहित्यानं अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. प्रतिष्ठानच्या प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलं. या ऐतिहासिक वस्तू जपण्याचं महत्त्व प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट अजय निकम यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमास नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी तसेच कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे पदाधिकारी, साहित्यिक मान्यवर उपस्थित होते. Nine news maharashtra bureau, Nashik.